माझा या घोटीतल्या व्यापाऱ्यांना एकच सांगणं आहे, माझा विरोध तुमच्या व्यापाराला नाही आहे. भारत देशामध्ये खुलं मार्केट आहे, कोणत्या राज्यातून भात घ्या, तांदूळ घ्या आणि कोणत्या राज्यात विका, परंतु आंध्रा कर्नाटकमधून आणलेलं तांदूळ परत आंध्रा कर्नाटकच्या बॅगमध्ये भरा आणि देशभर आंध्रा कर्नाटकचं तांदूळ म्हणून विका, त्याला माझा विरोध नाही आहे. माझा विरोध आहे आंध्रा कर्नाटकचं तांदूळ आणून ते माझ्या मायबापानं कष्टानं पिकवलेल्या धानात त्या तांदळात मिक्स करून देशभर घोटी इगतपुरीचं तांदूळ म्हणून विकायला विरोध आहे माझा. त्यांचा नफा वाढवायला आपला दर्जा खराब होतोय. अरे तुमच्याच मायबापानं कष्टानं उत्कृष्ट तांदळाचे उत्पादक म्हणून नाव कमावलं, हे व्यापारी ते नाव खराब करते आहे. यांना परराज्यातलं तांदूळ आपल्या तांदळात मिक्स करायला आपण थांबवल्यावर काय होईल? देशभर कोणतं तांदूळ पाहिजे? घोटी इगतपुरीचं तांदूळ. आणि मग आपण यांना ते तांदूळ आपल्या नावाने विकायचं बंद केल्यावर काय होईल? ग्राहक म्हणतील आम्हाला घोटी इगतपुरीचं तांदूळ द्या, आणि मग ते द्यायला यांना तुमचं धान घ्यावं लागेल, तुमचं भात. आणि मग हे व्यापारी तुमच्या दारात येतील, ए शेतकऱ्या तीन हजारानं दे ना, साडेतीन हजारानं दे ना, ए मजुरे आणतो, सुंगूनही घेतो, झुडूनही घेतो, गोण्या भरूनही घेऊन जातो. हे दिवस माझ्या इगतपुरी तालुक्यातल्या शेतकऱ्याला आल्याशिवाय राहणार नाही.